ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्जुन खूप कन्फ्यूज असतो. सायलीला कसं सांगू, काय सांगू, काय बोलू, त्याला काहीच कळत नसतं. मग तो चैतन्याकडे बघतो आणि चैतन्य, तू तरी काही आयडिया दे ना. चैतन्य म्हणतो, नाही रे बाबा, या सगळ्यामध्ये मला अजिबात पाडू नकोस. चैतन्याला मागे आपण दिलेली सगळी आयडिया आठवते आणि चैतन्य म्हणतो, मागच्या वेळेला बघितलंस ना, मी फक्त तुला आयडिया दिली होती, तू ती आयडिया वापरली पण नाहीस, तू त्या आयडियाचं काही केलं पण नाहीस, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये कितपर्यंत परिस्थिती गेली बघितलंस ना, डिवोर्सपर्यंत परिस्थिती गेली होती. आणि या सगळ्यामध्ये मग तुझ्यामध्ये आणि सायली वहिनीमध्ये किती सारी भांडणं झाली आपण बघितली ना. त्यामुळे प्लीज मला तर बाबा काही आयडिया विचारूच नकोस, कारण ना रोमांसच्या बाबतीत मी एकदम मूर्ख आहे, मला काय येतंय. तुला खरं सांगू का, तर या बाबतीत तू एकाच माणसाची मदत घेऊ शकतो, रोमॅन्सचा किंग. याच्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, म्हणजे शाहरुख खान. त्यावरती चैतन्य म्हणतो, तर काय, त्याचे पिक्चर बघ ना, कल हो ना हो, कुछ कुछ होता है, D D L J picture तरी बघ, कसली भारी एकदम. त्याच्यामध्ये पिक्चर बघितल्यावरती असंच ना प्रेमवीरांना आयडिया येतात, तुला सुद्धा त्याच्यातूनच काहीतरी आयडिया येईल की. सगळ्यात मला ना आवडता picture D D L J. याच्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, ठरलं, तू मला चांगलीच युक्ती the less. आता रोमॅन्सचा किंग असलेल्या शाहरुख खानचा डी डी एल जे पिक्चरमध्ये कसं त्यांनी सिमरनला सिमरन पलट पलट करत त्याला पलटायला लावलं होतं, आता तोच सीन रिपीट होणार. यावर चैतन्य म्हणतो, अरे बापरे, म्हणजे काय तू आता बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनला जाशील की काय पलट पलट करायला? नको रे बाबा, तू घरातल्या घरात काय ते प्रपोज करून मोकळा हो. असं म्हणत चैतन्य त्याला समजवत असतो. अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशन याच्यातलं काहीही रिपीट होणार नाही, पण त्यातली आयडिया रिपीट होणार. चैतन्याला काहीच कळत नाही की नक्की काय चाललंय ते. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, त्यावेळेला त्याने ज्या वेळेला तिला पलट सांगितलं होतं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचं जे काही हसू होतं ना, त्या हसूमुळेच शाहरुख खानला कळलं होतं की त्याचं म्हणजे तिचं त्याच्यावरती प्रेम आहे आणि हेच हसू मला सायलीच्या तोंडावरती पाहायचं आहे. असं म्हटल्यावर चैतन्य म्हणतो, म्हणजे तू काय करणार आहेस? त्यावरती अर्जुन म्हणतो, आता न आता मी एक युक्ती करणार आहे. या सगळ्यामध्ये मी ना मिसेस सायलींना अशी एक रँडमली चिठ्ठी लिहून देणार आहे, I love you Missus Sayali. आणि आता ही चिठ्ठी लिहिल्यावरती जर का मिसेस सायलीने ती चिठ्ठी उघडून बघितली, त्यांच्या चेहऱ्यावरती हसू आलं, तर मी नक्कीच समजेन की मी त्यांना I love you म्हटल्यावरती त्या मला काय उत्तर देतील किंवा त्या माझ्या प्रेमात आहेत किंवा नाहीत. कशी वाटली युक्ती? यावरती चैतन्य म्हणतो, एकदम भारी, काही का होईना पण रोमांसचा किंग शाहरुख खान याच्या कुठच्या तरी पि पिक्चरची तुला मदत झाली म्हणायची तर. पण या सगळ्यामध्ये तू करणार काय आहेस? अर्जुन म्हणतो, तेच तर म्हणतोय ना मी तुला, किचनमध्ये त्या ज्या वेळेला काम करत असतील ना त्यावेळेला मी चिठ्ठी लिहून ठेवून देईन आणि मग आपण लपून छपून पाहायचं की ती चिठ्ठी वाचल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरती हसू येतंय का. आणि असं ठरतं आणि त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य या आयडियावरती एकमत करतात आणि फायनली फायनली आता सायलीच्या मनामधून कसं काढून घ्यायचं किंवा सायलीला कसं प्रपोज करायचं याची काहीतरी एक डेफिनेट युक्ती दोघांकडे असते. तोपर्यंत इकडे आता नागराज आलेला असतो महिपतीकडे. महिपती म्हणतो, काय नागराज शेठ, शाळेतल्या पोरांसारखी एकच तक्रार घेऊन सारखे सारखे इकडे येता, सारखं आपलं तुमचं ते प्रतिमा प्रतिमा आणि प्रतिमा, काय चाललंय काय तुमचं? यावरती इकडे आता नागराज म्हणतात, काय चाललंय काय म्हणजे, त्या प्रतिमानी डोक्याला ताप केलाय, तुला कळतंय काय महिपत? महिपत म्हणतो, अरे पण तिला किडनॅप करायचं, मारून टाकायचं, हे बाकी सगळं करायचं सोडून हे रडगाणं कसलं गात होतंय, तुम्हाला काही शोभत नाही हा हे नागराज शेठ, सारखं आपल्या प्रतिमाचं रडगाणं गायचं रडगाणं गायचं. यावरती नागराज म्हणतो, रडगाणं नाही गायचं तर काय, तू माझ्या माथ्यावरती हे मारून ठेवलंयस ना, मुळातच या सगळ्यामध्ये प्रतिमाने तुला पाहिलंय, तिला मारताना आता तिला जरा काही आठवत नसलं तरी तिने तुला पाहिलं, तुझ्यामार्फत माझ्यापर्यंत पोहोचली तर झालं, सगळ्याची वाट लागली. आणि त्यात ती प्रिया, प्रिया तर माझ्या डोक्यावरती बसली. यावर महिपत म्हणतो, आता प्रियाने काय केलं? यावरती नागराज सांगायला लागतो, अरे ती प्रिया माहिती आहे ना, मूर्ख आहे मूर्ख, तिच्या डोक्यात काय घुसलंय ना तर हल्ली दादाचं काही ऐकतच नाहीये. हल्ली ना दादाला तिच्यावरती खूप राग येतो, पहिल्यासारखं प्रेम करतो दादा असं मला वाटतच नाही. अरे ती वेड्यासारखंच काहीतरी वागते आणि त्या दोघांच्या मध्ये वादविवाद चाललेत. मला तर कळतच नाही कधी दादा चिडेल आणि तिला घराबाहेर काढेल आणि मग तिला घराबाहेर काढून तिच्यासोबत माझी पण वरात निघेल, कारण ह्या खोट्या तन्वीला मी आणलंय हे समजेल ना, झालं म्हणजे ही प्रतिमा घरात माझी आणि हिची खोट्या त्या पोरीची रवानगी बाहेर, म्हणजे सगळं संपलं. ज्या कारणासाठी तिला इकडे आणलं होतं त्या कारणामधला एकही हेतू पूर्ण होत नाहीये, त्यातलं काहीही पूर्ण होत नाहीये आणि फुकटचा डोक्याला ताप झालाय नुसता हा. यावरती मग मात्र महिपत म्हणतो, तेच तर सांगतोय, लहान मुलांसारखं रडगाणं गात बसायचं यापेक्षा एकदा सोक्ष मोक्ष लावून टाका ना, एकदा सगळ्यांना संपवून टाका. यावरती नागराज म्हणतो, हे सगळं तुला जमत असेल ना, खून मारामाऱ्या दरोडे हे सगळं काम तुझं. अरे आम्ही फॅमिली माणूस आहोत, आम्ही काय असं राजरोजपणे खून कर उठसूट हे असं नाही करत. असं म्हटल्यावर महिपत म्हणतो, हे बघ जास्तच बोलतोय जरा नागराज तू, मी काय तुला सुरी तलवारी हे सगळं घेऊन खून करायला सांगतच नाहीये. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, मग काय? त्यावरती महिपत म्हणतो, हे बघ नीट ऐक, ही युक्ती अगदी अशी कामी येईल ना की तुझी ती खरी वहिनी आणि त्या खऱ्या वहिनीची खोटी मुलगी या दोघी पण एकाच जाळ्यामध्ये अडकतील.
नागराज म्हणतो, म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय महिपत शेठ? मग महिपत म्हणायला लागतो, अहो नागराज शेठ, हे बघा काय करायचं, तुमची वहिनी ज्या वेळेला झोपेल ना तेव्हा वाटीभर, चांगल्या वाटीभर झोपेच्या गोळ्या द्यायच्या तिला. त्या कशा द्यायच्या ते तुम्ही ठरवा, का ते पण आता मी सांगायला पाहिजे. आणि मग वाटीभर गोळ्या दिल्यात की तुमच्या वहिनीचं काम तमाम. त्यावरती नागराज म्हणतो, अरे अरे पण फक्त वहिनी, मग त्या खोट्या पोरीचं काय? महिपत म्हणतो, तीच तर युक्ती आहे. आणि मग असा बनाव करायचा की त्या खोट्या मुलीनेच खऱ्या आईला गोळ्या दिल्या आणि मारलं, झालं आई ढगात, पोरगी जेलमध्ये, संपला विषय. तुमच्या डोक्याचा कायमचा ताप निघून गेला. कळतंय काय? जरा तरी डोकं वापरायला शिका. काय चाललंय काय तुमचं महिपत शेठ? उगाच नाही तुम्हाला मी रडगाणं गात असं म्हणतो. नागराज म्हणतो, पण हे आयडिया वर्कआउट होईल का? यावरती इकडे आता महिपत म्हणतो, शंभर टक्के, माझा अनुभवच आहे ना, फक्त एकदा गोळ्या द्या आणि बनाव करा की झालं, दोघींचं काम एका झटक्यात तमाम, एका दगडात दोन पक्षी, संपला विषय. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, आयडिया तर चांगली आहे, पण ती कशी वापरायची, काय वापरायची याचा विचार करायला पाहिजे. महिपत म्हणतो, तेवढं तरी कराल का झालं, ते सुद्धा तुम्हाला हल्ली जमत नाहीये. यावर नागराज म्हणतो, बघतं काय करायचं ते. नागराजला आयडिया तर आवडलेली असते, पण त्याला भीती वाटत असते की एवढ्या झोपेच्या गोळ्या मी द्यायच्या आणि प्रियाला अडकवायचं, हे जमेल का? तो आता विचार करायला लागतो, कसं करू, काय करू, कशा गोळ्या द्यायच्या, काय गोळ्या द्यायच्या. आणि महिपतची आयडिया त्याला अचूक पटलेली असते. दोघांचं ठरतं की आता प्रतिमाला गोळ्या देऊन संपवून प्रियाला या खुनाच्या केसमध्ये अडकवायचं. आता हे दोघांचं ठरलेलं असतं. तोपर्यंत प्रिया इकडे प्रतिमासोबत घरी येते सुभेदारांच्या. सुभेदारांच्या घरी आल्यावरती पूर्णाजी पूर्णाजी बरी आहेस ना तू, बरी आहेस ना तू, असं म्हणत पूर्णाजीला बिलगायला लागते. पूर्णाजी म्हणते, हो ग, परवाच तर आली होतीस ना, तेव्हा जशी होते ना तशीच आत्ता आहे, असं म्हणत पूर्णाजी चांगला टोमणा मारते आणि नेहमीप्रमाणे प्रियाला welcome काही करत नाही, कारण पूर्णाजीच्या मनामधला राग काही कमी झालेला नसतो. मग इकडे सायली म्हणते, प्रतिमात्या तुम्ही आलात, कशा आहात? यावरती प्रतिमा म्हणते, हो मी चांगली आहे, सायली तू कशी आहेस? सायली म्हणते, मी सुद्धा छान आहे. अस्मिता म्हणते, ये ना प्रतिमात्या तू बस ना, असं म्हणत प्रतिमाला अस्मिता बसवते आणि त्यानंतर सगळ्यांच्या गप्पा टप्पा सुरू होतात. आणि त्याच वेळेला इकडे आता अस्मिताकडून सगळी इत्यंभूत माहिती काढण्यासाठी प्रिया तिला एका बाजूला घेऊन येते आणि प्रिया तिला विचारायला लागते, काय ग हल्ली काय चाललंय? अस्मिता म्हणते, अगं काही घरात होत नाहीये, मला इतका कंटाळा आलाय ना, मला आता कधी एकदा सचिन इकडे येतोय आणि आम्ही एम के रोडवरच्या कॅ म्हणजे त्या गुड वाईब कॅफेमध्ये जातोय असं झालंय. तुला माहिती आहे का अगं, सचिन असायचा ना त्यावेळेला मला नेहमी नेहमी काही ना काहीतरी सरप्राईज देत राहायचा. असं म्हणत असतानाच आता इकडे सायली दोघींसाठी कॉफी घेऊन येते. दोघींच्या हातामध्ये ती कॉफी देते. त्यावेळेला अस्मिताचं बोलणं तिच्या कानावरती पडतं. अस्मिता सांगत असते, काय सांगू अगं एम के रोडवरच्या त्या कॅफेमध्ये जेव्हा मला सचिन घेऊन दिला ना, मला असं काही सरप्राईज दिलं त्यांनी, बदामाच्या आकाराच्या वस्तूमध्ये आतमध्ये सरप्राईज होतं, पण ज्या वेळेला मी बदामाचा आकार बघितला ना तेव्हाच मला कळलं हे सगळं सचिननेच केलंय म्हणून. हे आता सायली ऐकत असते आणि तिच्या डोक्यात युक्ती येते, म्हणजे अस्मिताताईंनी तर मला चांगलीच युक्ती दिली, म्हणजे मला पण माझ्या मनातली गोष्ट जर का सरांना सांगायचं आहे तर बदामाच्या आकाराचंच काहीतरी करायला पाहिजे. बदामाचा आकारच बघून अर्जुन सरांना समजेल ना की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे. काय करू काय करू, सायली आता एकदम आठवायला लागते आणि तिला अचानकपणे युक्ती सुचते, ती म्हणजे बिस्किटं बनवण्याची. तिला कल्पनाने बिस्किटं बनवायला शिकवलेली असतात आणि मागच्या वेळेला जेव्हा तिने बिस्किटं बनवलेली असतात तेव्हा सगळ्यांना आवडलेली असतात. मग सायली विचार करते, मी बिस्किटं बनवते आणि त्यातली काही बदामाच्या आकाराची बनवते, म्हणजे अर्जुन सरांसाठी खास काही केलं तर त्यांनासुद्धा माझ्या मनातली गोष्ट आता समजेल ना. असं म्हणत सायली तिकडे विचार करत उभी असते. अस्मिता म्हणते, काय गं तुझं काय चाललंय, जा ना तू इथून. सायली मात्र आपल्याच विचारात खुश असते आणि तिने ठरवलेलं असतं की चला सगळ्यांसाठी खायला आपण बिस्किटं बनवूया. मग सायली आता किचनमध्ये येते. किचनमध्ये येऊन ती कामाला लागते आणि आता तिच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की आपल्या मनातली भावना अर्जुन सरांना सांगायची, आज काहीही झालं तरी सांगायचीच. ती आता सगळं सामान काढते, बिस्किट करायला घेते. तोपर्यंत प्रतिमा सायलीकडे पाहते आणि प्रतिमा सायलीला म्हणते, काय गं सायली, काय करतेस तू? यावरती आता इकडे सायली म्हणते, काही नाही, थोडंसं कामच करते. प्रतिमा म्हणते, हे काय गं सायली, मी तुझ्यासोबत बोलायला इकडे आलेली आहे, मला तुझ्याशी भेटायचं आहे, बोलायचं आहे आणि तू काय किचनमध्ये काम करतेस? सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, अहो मी सगळ्यांसाठी छानपैकी बिस्किटं बनवती आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना खाण्यासाठी काहीतरी गोड मिळेल चहासोबत म्हणून बिस्किटं बनवती आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, काय गं साऊ बाळा, तुला हे सुद्धा जमतं का गं? यावरती सायली म्हणते, हो मधुभाऊ, म्हणजे ना मागच्या वेळेला आईंनी मला शिकवली होती, आईंनी शिकवल्यानंतर मी नंतर एकदा पुन्हा केली होती बिस्किटं आणि त्यावेळेला सगळ्यांना बिस्किटं खूप खूप आवडली होती. यावरती विमल म्हणते, हो तर सगळ्यांनी बिस्किटाचा फडशा उडवला होता. सायली वहिनी जे काही करतात ना त्याच्या हाताला चवच आहे, खूप सुंदर बिस्किटं झाली होती. असं म्हणत सगळेजण आता इकडे बोलत असताना पूर्णाजी म्हणते, सायली पण गेल्या वेळेला मला फक्त एकच बिस्किट मिळालं होतं हं, म्हणजे या सगळ्यामध्ये शुगरचा हे सांगून तुम्ही मला एकच बिस्किट दिलं होतं, ते आत्ता काही चालणार नाही बरं का. यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, पूर्णाजी मी ना आज तुम्हाला कोणत्याही बाबतीत रोकटोक काहीच करणार नाहीये, तुम्हाला जितकी बिस्किटं खायची ना तितकी बिस्किटं खाऊन घ्या.
यावरती पूर्णाजी म्हणते, चक्क आज मला तू इतकी बिस्किटं खायला देणार? यावरती सायली सांगते, पूर्णाजी अहो असं काय करताय, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला आणि मधुभाऊंसाठी कमी साखरेची बिस्किटे बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला जी खायची तेवढी बिस्किटं खा, मी तुम्हाला काही बोलणार नाही. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, झालं तरी मी विचार करतेच की मला कशी काय ही बिस्किटं खाऊन देते, म्हणजे यात सुद्धा चिटिंगच ना. प्रतिमा तू सांग ना तिला, मला ही अशी कमी साखरेची बिस्किटं नाही खायला आवडत, मला सुद्धा नॉर्मल तुमच्यासारखीच बिस्किटं पाहिजेत. यावरती प्रतिमा म्हणते, पूर्णाजी या सगळ्यामध्ये पूर्णाई तू माझ्याजवळ अजिबात येऊ नकोस, हेल्थचं डिपार्टमेंट सायलीच आहे ना, आणि त्यात मी लुडबुड काही करणार नाही, तिला जे काही वाटतं तिला जे काही पटतं ते ती करेल, तू मला यात पाडू नकोस. असं म्हणत इकडे आता प्रतिमा सुद्धा याच्यातून अंग काढून घेते आणि सायली आणि तू तुम्ही दोघी जणी जे काही करायचं ते बघून घ्या असं म्हणते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, झालं म्हणजे आता माझी लेक सुद्धा माझ्या बाजूनी नाही, नातसून तर नाही पण लेक पण नाही, दोघींनी मिळून मला आता कमी साखरेचीच बिस्किटं खायला द्या असं म्हणत पूर्णाजी थोडीशी चिडते. त्यावरती प्रतिमा म्हणते, अगं पूर्णाई असं काय करतेस, तुझ्याच हेल्थसाठी सायली करतेय ना, असं म्हणत ती पूर्णाजीला समजवते. तोपर्यंत सायलीने छानपैकी बिस्किटं बनवली असतात, सगळ्या घरच्यांसाठी गोल बिस्किटं आणि आता अर्जुनसाठी खास हार्टच्या आकाराची बिस्किटं, त्याला मस्तपैकी लाल रंगाचं लाल रंग आलेला असतो आणि ही सुंदर बिस्किटं सायली आता बेक करण्यासाठी ठेवते. घरच्या घरी कल्पनाने शिकवल्याप्रमाणे सायलीने सगळ्यांसाठी बिस्किटं बनवलेली असतात आणि सायली वाट पाहत असते ती म्हणजे आता अर्जुन खाली येण्याची. कधी एकदा अर्जुन सर खाली येत आहेत आणि कधी एकदा सगळ्यांना गोल आणि अर्जुन सरांसाठी ज्या वेळेला मी हार्ट शेपची बिस्किटं देईन त्यावेळेला त्यांना कळेल ना की नक्की माझ्या मनात तरी काय आहे ते, असं म्हणत सायली आपल्या हातामध्ये ते बिस्किट घेऊन स्वतःशीच खूप खुश होत असते आणि स्वतःशीच विचार करत असते की कधी एकदा ते खाली येतील. झालं. आणि आता सगळ्यांना इकडे बिस्किट रेडी करत असताना अर्जुन आणि आता चैतन्य खाली येतो. ॲक्च्युली अर्जुन आणि चैतन्य खाली आलेला असतो वेगळ्या कारणासाठी, सायलीला चिठ्ठी देण्यासाठी. पण समोर प्रतिमा आणि प्रिया या दोघींना पाहून आता अर्जुनला थोडासा म्हणजे तो हादरतो, कारण त्याला या सगळ्यामध्ये हे पाहुणे घरामध्ये आले असतील असं वाटत नसतं आणि पाहुणे नसताना चिठ्ठी देणं सोपं असतं, पण हे सगळे असताना चिठ्ठी देणं हे खूप कठीण गोष्ट असते. त्यामुळे आता अर्जुन खाली येतो पण त्याचा प्लॅन फ्लॉप होताना त्याला दिसतो आणि तो म्हणतो, प्रतिमा आत्या अगं तू कधी आलीस? प्रतिमा म्हणते, हे काय मी आत्ताच तर आले, तू कसा आहेस अर्जुन? यावरती अर्जुन म्हणतो, मी ठीक आहे, तुझी तब्येत ठीक आहे ना? प्रतिमा म्हणते, हो माझी सुद्धा तब्येत ठीक आहे. तोपर्यंत सायली इकडे सगळ्यांसाठी बिस्किटं बनवत असते. फायनली तिची बिस्किटं झालेली असतात आणि सायली विचार करते, बरं झालं अर्जुन सर वेळेतच खाली आले, जेणेकरून सगळ्यांच्या सोबत त्यांना मी हे स्पेशल बिस्किट देऊ शकते. असं म्हटल्यावरती सायली आता बिस्किटं घेऊन येते आणि त्याच वेळेला प्रतिमा म्हणते, अर्जुन अरे बस ना, गप्पा मार ना आमच्यासोबत. यावरती अर्जुन म्हणतो, खरं तर प्रतिमा त्या मी गप्पा मारल्या असत्या पण. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन हे रूट दिसेल तू इकडून निघून गेलास तर. प्रतिमा त्या इतकं तुला म्हणते आणि तुझं काय चाललंय? अर्जुन म्हणतो, अरे पण या सगळ्यांच्या समोर मी चिठ्ठी कशी देऊ, मला आता हे सगळे जायचीच वाट पाहिली पाहिजे ना. चैतन्य म्हणतो, वाट पहा पण बोलत तरी बस. यावर अर्जुन म्हणतो, नको नको, आत्ता सध्या मी काही इथे बोलत नाहीये. आणि अर्जुन म्हणतो, माझी महत्वाची केस स्टडी चालू आहे वरती, मी वरती आहे, तुम्ही बसा निवांतपणे गप्पा मारत. असं म्हणत अर्जुन आता वरती जायला निघतो. तोपर्यंत तिकडून आता सायली येते. अर्जुन सर, अर्जुन सर थांबा, असं अर्जुनला ती बोलायला लागते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी म्हणते, सायली बिस्किटं आणलीस सुद्धा का? यावरती सायली म्हणते, हो पूर्णाजी, आणि बघा या प्लेटमध्ये कमी साखर असलेली बिस्किटं आहेत, ती प्लेट तुमची. यावर पूर्णाजी म्हणते, नाही पण मला त्याच प्लेटमधली बिस्किटं हवेत. यावरती सायली चिडते आणि पूर्णाजी मी सांगितलंय ना की या प्लेटमधलीच तुम्ही बिस्किटं घ्यायची, तर तुम्ही याच प्लेटमधली बिस्किटं घ्या. यावरती मधुभाऊ म्हणतात, पूर्णाई म्हणजे तुमचा प्रयत्न चांगला होता हा, आता साऊबाळांनी तो प्रयत्न हाणून पाडला ही गोष्ट वेगळी. असं म्हणत थट्टा मस्करी करत सगळे असतात. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य रूममध्ये जायला निघतात. त्यावेळेला सायली म्हणते, सर थांबा ना, सर थांबा, तुमच्यासाठी सुद्धा बिस्किट बनवलेले आहेत, कॉफीसोबत तुम्ही सुद्धा बिस्किटं घेऊन जा. असं म्हटल्यावरती अर्जुन थांबतो, पण चैतन्य या सगळ्यामध्ये त्याला आता आपल्यासोबत नेत असतो. चल अर्जुन, अर्जुन चल, काय चाललंय तुझं, चल लवकर वरती जाऊया. असं म्हणत अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण जायला निघाल्यावरती सायली ते आणि म्हणते, सर यातलं तुम्हाला कोणतं हवं ते बिस्किट घ्या. आता सायलीने चारी बाजूने गोल बिस्किट आणि मध्ये मध्ये अर्जुनसाठी खास बनवलेली बदामाच्या आकाराची बिस्किट असतात. सायली ती बिस्किटं घेऊन ते ताट घेऊन अर्जुनच्या समोर असते आणि तुम्हाला जे हवे ते बिस्किट घ्या असं म्हणते. आता अर्जुन त्या बिस्किटांकडे पाहत पण नाही, तो रँडमली बिस्किट घेणार. तितक्यात चैतन्य म्हणतो, अरे चल चल नको थांबूस इकडे. सायली म्हणते, सर बघा ना, एक तरी बिस्किट घ्या ना. मग आता अर्जुन त्या बिस्किटांकडे न बघता त्यातलं एक व्हाईट गोल कलरचं बिस्किट उचलतो आणि सायलीचा चेहरा पडतो. प्रियाचं अचूक लक्ष असतं. प्रिया हे सगळं अचूक टिपते की सायलीचा चेहरा पडलेला आहे. असं काय घडलं असेल की सायलीचा चेहरा पडलाय आणि सायलीचा चेहरा खरंच पडलेला असतो. अर्जुनने गोल बिस्किट घेतल्यामुळे सायली विचार करते, अरे बापरे, म्हणजे अर्जुन सरांनी हार्ट शेपचं बिस्किट नाही घेतलं म्हणजे माझ्याकडून त्यांना हार्ट नको आहे का? सायली खूपच उदास होते आणि आता डायनिंग टेबलवरती ते हार्ट शेपची बिस्किटं ठेवून देते.
तोपर्यंत प्रियाने हे अचूक हेरलेलं असतं. नक्कीच काहीतरी या दोघांच्या मध्ये अचानकपणे झालंय की सायली आता एकदम अस्वस्थ झालेली आहे. काय झालंय, काय झालंय, मला तर काही कळत नाहीये, शोधून तर काढायला पाहिजे. प्रियाची नजर एकदम कावळ्यासारखी असते. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य घाई गडबडीत वर येतात आणि आता इकडे अर्जुन लेटर लिहायला निघतो. I love you Missus Sayali. एवढं लिहिताना अर्जुनचे हात थरथर थरथर कापत असतात आणि काहीतरी वेड्यासारखंच लिहित असतो. त्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, अरे काय चाललंय तुझं, हे कसलं घाणेरडं हँडरायटिंग? सायली वहिनीला वाटेल काहीतरी घाणेरडं आहे म्हणून पेपर न वाचता फेकून दिलं ती. अरे जरा तरी चांगलं काढ. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, काय चाललंय काय तुझं? यावरती अर्जुन म्हणतो, तुला काय बोलायला जातंय, इथे मला भीती वाटतीये की माझी चिठ्ठी पाहिल्यावरती सायलींची रिॲक्शन काय असेल, त्या कसं वागतील, त्या काय करतील आणि त्यामुळे माझा हात थरथर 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 कापतोय, तू काय करतोस? यावर चैतन्य म्हणतो, झालं, इतका मोठा ॲडव्होकेट तू आणि या सगळ्यामध्ये तुझा हात कापतोय, कमाल झाली अर्जुन तुझी, खरंच कमाल झाली. असं म्हणत चैतन्य आता डोक्यालाच हात लावतो आणि डोक्याला हात लावून बसून राहतो की या अर्जुनचं करायचं तरी काय. आणि चैतन्य डोक्याला हात लावून बसल्यावरती अर्जुन म्हणतो, तू एक काम करशील का, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये मला ना चिठ्ठी लिहून दे. यावर चैतन्य म्हणतो, वा वा वा, चिठ्ठी तुझी, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांची चिठ्ठी आणि त्यात माझं काय आहे? माझं काही नाही आहे हा, तू ली चिठ्ठी, उगाचच मला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस, ली चिठ्ठी. असं म्हणत आता इकडे चैतन्य चिडतो आणि तो त्याला सांगतो की हे बघ, हे असं केलंस ना तर तू कधीच तुझं प्रेम व्यक्त करू शकणार नाहीस हं. लवकरात लवकर चिठ्ठी लिहून मोकळा हो, लवकरात लवकर तुझ्या मनातलं एक्सप्रेस करून मोकळा हो. फायनली अर्जुनचं ठरतं की आता करो या मरो, सायलीला कळू दे अक्षर माझं आहे, सायलीला कळू दे मी चिठ्ठी लिहिले, काहीही झालं तरी मला चिठ्ठी लिहायलाच पाहिजे, असं मनाचा निश्चय करून अर्जुन आता चिठ्ठी लिहितो. चिठ्ठी लिहून झाल्यावरती तो आता किचनमध्ये येतो. किचनमध्ये आल्यावर तो विचार करतो, काहीही करून ही चिठ्ठी आता योग्य त्या ठिकाणी मला ठेवायला पाहिजे, जेणेकरून सायली ती चिठ्ठी बघेल आणि मला काय तो रिस्पॉन्स मिळेल. तोपर्यंत प्रतिमा आणि प्रिया गेलेल्या असतात म्हणून अर्जुनला हायसं वाटतं. तो सुटकेचा निश्वास सोडतो आणि चला आत्ता तरी माझ्या मनातली गोष्ट मला सांगता येईल म्हणून तो ती चिठ्ठी किचनमध्ये ज्या वेळेला तो कप ठेवण्यासाठी जातो त्यावेळेला तो सिंकच्या बाजूला कप ठेवतो आणि त्याच्या खाली चिठ्ठी ठेवतो, जेणेकरून सायली ती चिठ्ठी वाचेल. सायली आता सगळी साफसफाई करत असते आणि त्याच वेळेला इकडे सायली त्या मगच्या खालची ती चिठ्ठी घेते. चिठ्ठी घेतल्यावरती सायली आता ती चिठ्ठी आपल्या हातात घेते. अर्जुन आणि चैतन्य खूपच एक्सायटेड असतात की नक्की सायली आता ही चिठ्ठी वाचून काय रिॲक्शन देणार, म्हणून अर्जुन आणि चैतन्य दोघंजण लपून छपून असतात की सायलीने चिठ्ठी वाचल्यावरती तोंडावरती हसू आलं तर सायली हसली म्हणजे फसली. म्हणजे सायलीला कुठेतरी मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे आणि मी प्रेम व्यक्त करावं अशी भावना आहे. दोघं लपून छपून पाहत असतात. सायली चिठ्ठी हातात घेते. सायली बराच वेळ चिठ्ठी पाहत बसते. आता चिठ्ठी पाहिल्यावरती सायलीच्या चेहऱ्यावरती हसू येणार का आणि अर्जुनचा प्लॅन यशस्वी होत अर्जुनला समजणार का सायलीचं आपल्यावरती प्रेम आहे ते, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.